नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरकारीयोजना mh13 या नवीन यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, उद्यापासून, आज आहे 18 नोव्हेंबर, तर उद्या 19 नोव्हेंबर सर्वांना एक आनंदाची बातमी आहे. उद्यापासून सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 21वा हप्ता हा जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आनंदाची एक खुशखबर आहे. कोणाकोणाच्या अकाउंटमध्ये 4000 रुपयापर्यंत जमा होणार आहेत, ते कसे हे बघूया. PM किसान योजनेचा 21वा हप्ता उद्या म्हणजे 19 डिसेंबरला जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या हप्त्याची शेतकरी खूप दिवसापासून वाट पाहत होते. काही शेतकऱ्यांना खुशखबर आहे, यावेळी 2000 रुपये नाही तर थेट 4000 रुपये तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहेत. कारण शेतकरी मित्रांनो, मागच्या हप्त्यात 20वा हप्ता काही शेतकऱ्यांना पैसे मिळाले नव्हते, त्यामुळे त्यावेळी त्यांचे KYC पूर्ण नव्हते किंवा काही चुका झाल्या होत्या आणि कागदपत्रे अपूर्ण होत्या, म्हणून आता त्यांना 2 हप्त्याचे पैसे एकत्र मिळणार आहेत. सरकारने सांगितले आहे की 19 नोव्हेंबर रोजी काही शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये पाठवले जातील. जर एखाद्या शेतकऱ्याचा मागचा हप्ता थांबला असेल तर त्याला दोन्ही हप्ते मिळून 4000 रुपये मिळतील. सरकारने घोषित केलं आहे, हे 4000 रुपये सर्वच शेतकऱ्यांना मिळणार नाही. फक्त ज्यांचा मागचा 20वा हप्ता तांत्रिक कारणामुळे थांबला होता त्यांनाच दोन्ही हप्ते उद्या एकत्रित केले जातील. 19 नोव्हेंबरला हे पैसे म्हणजे बुधवारपासून तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरू होतील. सरकारने नुकतेच काही तपासणी नियम हे कडक केले आहेत, कारण असे निदर्शनात आले आहे बऱ्याच शेतकऱ्यांनी म्हणजे काही शेतकऱ्यांनी खोटी माहिती देऊन पैसे घेण्याचा प्रयत्न केला होता. म्हणूनच सरकारने राज्यांना सांगितले आहे की आधी शेतकऱ्यांची KYC पूर्ण करा, जमीन नोंद पहा, व्यवस्थित तपासणी करा, तेव्हा पुढचा हप्ता त्यांना क्रिएट करा. खूप शेतकऱ्यांनी PM किसान योजनेची KYC केली नव्हती, त्यामुळे त्यांचा हप्ता हा थांबलेला होता. ज्यांना 20वा हप्ता मिळाला नाही त्यांना आता तो 21व्या हप्त्यासोबत मिळून जाईल, अशी माहिती समोर येत आहे. उद्यापासून अशा प्रकारे शेतकऱ्यांना खात्यात 4000 रुपये जमा होतील. तर शेतकरी मित्रांनो, छोटीशी अपडेट होती. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटू पुढच्या नवीन माहितीविषयी आणि अचूक माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवण्याचं माझं काम आहे. मी नवीन आहे, मान्य आहे, पण करेक्ट माहिती तुम्हाला पुरवत जाईल. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.